21 ऑक्टोबर 1959 रोजी लडाखच्या सीमेलगत हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव दलाचे सैनिक सुरक्षेसाठी गस्त घालीत असताना लपून बसलेल्या चिनी सैनिकांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला आणि त्यामध्ये केंद्रीय राखीव दलाचे 10 शूर जवान शहीद झाले. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तेव्हापासून 21 ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतात. गौरव दिवस म्हणून त्याचं आयोजन केलं जातं. देशभरामध्ये सर्व राज्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी मागच्या वर्षभरामध्ये जे पोलीस जवान किंबहुना केंद्रीय राखीव दलाचे जवान हे शहीद होतात त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याचा हा दिवस म्हणून आयोजित केला जातो. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वतीने या सर्व शहीद जवानांना मानवंदना देतो आणि विनम्र अभिवादन.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.